नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी विशाल सोनवणे. तर सध्याच्या स्थितीला भरपूर योजना चालू आहेत. त्याच योजनांमध्ये प्रधानमंत्री आवास योजनासुद्धा सुरू झालेली आहे. तर याच्यामध्ये अर्ज कोणी करायचा आहे, सोबतच अर्ज कसा करायचा आहे, तिसरा जो मुद्दा आहे तर याच्यामध्ये लाभ काय मिळणार आहे, त्याच्याच खाली बघू शकता प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये अटी आणि शर्ती काय घातलेल्या आहेत आणि जो पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे पात्रता काय लागणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लाभ काय मिळणार आहे. त्या सर्व प्रश्नांची उत्तरे सोबतच याचा लाभ खरोखर कोणाला दिला जाणार आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्राची योजना आहे, त्याच्यामुळे सर्व भारतातील नागरिकांना याचा लाभ दिला जाणार आहे. तर भरपूर नागरिकांचे असे प्रश्न आहेत की लाभ कोणाला भेटणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या कुटुंबाचे उत्पन्न शासनाने ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा कमी आहे, सोबतच जे आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत अशा गरजू लोकांसाठी प्रधानमंत्री आवास योजना सुरू केलेली आहे. तर याच्यामध्ये उत्पन्नाची जी मर्यादा आहे, जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्याच्याऐवजी तुमचे जे पिवळे रेशन कार्ड असते किंवा केसरी रेशन कार्ड असते ते जरी असेल तरी पण तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर उत्पन्नाचा दाखला काढा. जर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढणे शक्य होत नसेल तर त्याच्याऐवजी जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तरी पण तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता लाभ कोणाला भेटणार आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न म्हणजे तुमचं जे कुटुंब असतं त्याचं उत्पन्न कमीत कमी अडीच लाखांपेक्षा कमी असायला पाहिजे. सोबतच तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असायला पाहिजेत. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम नसाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता ही पूर्णपणे केंद्राची योजना आहे, त्याच्यामुळे सर्व भारतातील नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे. तर पूर्णपणे याचे जे अनुदान मिळतं ते अनुदान बघून घेऊयात. तर लाभ कोणाला भेटणार आहे हे तर बघितलंच, परंतु लाभ किती मिळणार आहे ते सुद्धा बघून घेऊयात. जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला कमीत कमी एक लाख तीस हजार रुपयापर्यंतचे अनुदान दिले जाते, परंतु तुम्ही शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला पूर्णपणे एक लाख सत्तर हजार रुपयांपर्यंत अनुदान दिले जाते. आता हे अनुदान पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने दिले जाते आणि चार टप्प्यांमध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्याकडे पक्कं घर नसेल तर त्या घरासाठी पूर्णपणे ही अनुदान योजना सुरू आहे. त्याच्याच पुढचा प्रश्न बघू शकता, भरपूर महिलांचे, भरपूर कुटुंबधारकांचे आणि भरपूर नागरिकांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पात्रता काय असणार आहे. तर पात्रता पूर्णपणे ज्या कुटुंबांकडे घर नाही अशाच कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेमार्फत पूर्णपणे घर बनवण्यासाठी शासनाकडून अनुदान दिले जाणार आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला कमीत कमी एक लाख तीस हजार रुपयांपर्यंत अनुदान दिले जाते. आणि जर तुम्ही शहरी भागांमध्ये राहत असाल तर तुम्हाला पूर्णपणे एक लाख सत्तर हजार रुपयांच्या दरम्यान अनुदान दिले जाते. आता हे पूर्णपणे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दिले जाते. म्हणजेच ही केंद्राकडून पूर्णपणे जे जे कुटुंबधारक आहे, जे नागरिक आहेत आणि जे या योजनेमध्ये पात्र ठरणार आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जातो. आता या योजनेचं एकच उद्दिष्ट आहे की जे गरीब लोक आहेत, जे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत, अशा नागरिकांना पूर्णपणे वीज सोबत घरे, पक्के घरे पूर्णपणे शासनाकडून दिले जाणार आहेत. आता पात्रता काय असणार आहे त्याच्यामधला पहिला मुद्दा, तर अर्जदार हा भारताचा नागरिक असावा, सोबतच तो विवाहित असला पाहिजे, म्हणजे तुमचं लग्न झालेलं असलं पाहिजे, त्यावेळेसच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. आता त्याच्यामध्ये कुटुंब ही व्याख्या दिलेली आहे, त्याच्यामुळे तुमचं कमीत कमी लग्न झालेलं असलं पाहिजे. ही व्याख्या जर पूर्ण असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यामुळे कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले, अशा पद्धतीने तुमचं कुटुंब धरलं जाणार आहे. अगदी त्याच वेळेस तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता याच्यामध्ये अटी शर्तीसुद्धा भरपूर घातलेल्या आहेत. जर तुम्ही या अटी शर्तींमध्ये बसत असाल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेसोबतच भरपूर योजना आहेत, त्या योजनांचे सुद्धा अर्ज करता येणार आहेत. तर सध्याच्या स्थितीला आपण पूर्णपणे प्रधानमंत्री आवास योजना बघत आहोत, त्याच्यामुळे या अटी शर्तींमध्ये तुम्ही बसायला पाहिजे तरच तुम्हाला पूर्णपणे अनुदान मिळणार आहे. आता आपण कुटुंबाची व्याख्या बघली, कुटुंब कशामुळे दिलेलं आहे. जर तुमचे वडील किंवा तुमचे आजोबा यांनी जर याचा लाभ घेतला असेल तरी पण तुम्हाला याचा लाभ घेता येणार आहे, परंतु तुमचं लग्न झालेलं पाहिजे तरच तुम्हाला पूर्णपणे याचा लाभ घेता येणार आहे. जरी तुमचा मुलगा असेल त्याला पण याचा लाभ घेता येईल, परंतु त्याचं सुद्धा लग्न झालेलं असलं पाहिजे. आता पात्रता काय असणार आहे त्याच्यातला दुसरा मुद्दा, तर अर्जदार आर्थिकदृष्ट्या गरीब असला पाहिजे, म्हणजे त्यांचे उत्पन्न शासनाने ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा कमी असलं पाहिजे. आता जे शासनाने ठरवलेलं उत्पन्न आहे ते कमीत कमी दोन लाख पन्नास हजारांपेक्षा कमी असतं, ते जर तुमचं असेल म्हणजे सरासरी एक विचार करा, तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढायची सुद्धा गरज नाही. परंतु ज्या नागरिकांनी, ज्या कुटुंबधारकांनी उत्पन्नाचा दाखला काढला असेल तरी पण त्यांचे उत्पन्न एक लाखांपेक्षा कमीच असते, कारण त्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असल्यामुळे त्यांचे उत्पन्न हे सरासरी एक लाखाच्या आतमध्येच असते. आता पात्रता काय असणार त्याच्यातला जो तिसरा मुद्दा आहे तो अगदी महत्त्वाचा आहे. तर अर्जदाराकडे स्वतःचे बाथरूम, किचन आणि घर नसले पाहिजे तरच याचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे पक्कं घर नसलं पाहिजे, सोबतच बाथरूम नसलं पाहिजे आणि किचन नसलं पाहिजे. या जर गोष्टी नसतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. कारण पूर्णपणे तुमच्या गावातील ग्रामपंचायतचे जे भाऊसाहेब असतात, ग्रामसेवक असतात, ते तुमच्या घरी येऊन पूर्णपणे चेक करून जाणार आहे की तुमच्याकडे पक्कं घर आहे का, पक्कं बाथरूम आहे का, पक्कं किचन आहे का. हे जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर नसेल तर तुम्हाला शंभर टक्के अनुदान देऊन याचा लाभ घेता येणार आहे. आता त्याच्या पुढचा जो मुद्दा आहे तो कागदपत्रे काय लागणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेसाठी भरपूर कागदपत्रे लागत नाहीत, कमी कागदपत्रे लागतात, कारण पूर्णपणे घर बांधण्यासाठी हे अनुदान दिलं जातं. ते शासनाने पूर्णपणे कमी कागदपत्रांमध्ये तुम्हाला याचा फॉर्म भरता येणार आहे. आता जे पहिलं आहे ते म्हणजे आधार कार्ड. जरी तुमच्याकडे आधार कार्ड नसेल आणि त्याची पावती जरी असेल तरी पण तुम्हाला या योजनेचा फॉर्म भरता येणार आहे. आता जे दुसरं आहे ते म्हणजे पॅन कार्ड. जरी तुम्ही पॅन कार्ड काढलेलं नसेल तर लवकरात लवकर पॅन कार्ड काढा. दोन ते तीन दिवसांमध्ये पॅन कार्ड निघतं. आधार कार्डच्या पोचपावतीवरतीच पॅन कार्ड निघून जातं. तिसरं जे आहे ते बँक पासबुक आणि चौथं जे आहे ते पासपोर्ट साईज फोटो. अगदी आपले छोट्या आकाराचे जे फोटो असतात ते आपल्याला कमीत कमी दोन लागणार आहेत. त्याच्याच पुढचा जो पाचवा कागदपत्र लागणार आहे ते बघून घेऊया. तर रेशन कार्ड झेरॉक्स. ते एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त पिवळे आणि केसरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठीच ही योजना आहे. परंतु पांढरे जरी रेशन कार्ड असेल आणि तुमचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल तरी पण तुम्हाला याचा लाभ भेटणार आहे. तर रेशन कार्डची झेरॉक्ससुद्धा आपल्याला इथं लागणार आहे. आता सहावं म्हणजे नोटरी. तर तुम्हाला ज्यावेळेस या योजनेचा फॉर्म भरचान त्यावेळेस समजवलं जाईल की नोटरी काय असते. सातवं जे आहे ते वीज बिल म्हणजेच आपलं घरातील लाईट बिल आणि आठवं जे आहे ते ग्रामसेवक दाखला. तर ग्रामपंचायतमध्येच पूर्णपणे हा दाखला तुम्हाला मिळून जाणार आहे. आता आपला शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे अर्ज कुठे करायचा आहे. तर अर्ज आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पूर्णपणे अर्ज हा ऑनलाईन करायचा आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की अर्ज कुठे करायचा आहे, तर अर्ज आपल्याला जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन करायचा आहे. तुमच्या जवळच्याच गावामध्ये जे नेट कॅफे असते तिथे जाऊन जरी अर्ज केला तरी पण चालणार आहे. आता याची ऑफिशियल वेबसाईट आहे तर तुम्हाला इथं दिलेले आहे ते सुद्धा बघू शकता. जरी तुम्ही घरूनच अर्ज करणार असाल तरी पण चालू शकणार आहे. जर तुम्ही या योजनेमध्ये बसत असाल म्हणजेच आर्थिकदृष्ट्या गरीब असणे, सोबतच उत्पन्नाची जी मर्यादा आहे आणि तुम्ही पूर्णपणे विवाहित असाल तर नक्की अर्ज करा, कारण या योजनेमध्ये पूर्णपणे तुम्हाला लाभ हा शंभर टक्के अनुदानावर दिला जातो. म्हणजेच तुमच्या घराला जेवढा खर्च झालेला असतो अगदी त्या प्रमाणामध्ये याचा पूर्णपणे अनुदानावर शंभर टक्के तर लाभच दिला जातो. सोबतच बाथरूमचे सुद्धा तुम्हाला वेगळे पैसे मिळतात. त्याच्यामुळे याचा अर्ज करा आणि पूर्णपणे ज्यांना घरे नाही सोबतच आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत त्यांनी तर याचा लाभ शंभर टक्के घेतला पाहिजे. त्याच्याच पुढे बघू शकता अर्ज कुठे करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन पद्धत आहे, ऑनलाईन वेबसाईटवरतीच तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता ही योजना आहे ती केंद्राची आहे, त्याच्यामुळे सर्व गरीब कुटुंबातील नागरिकांना याचा लाभ घेता येणार आहे. तुम्हाला घर बांधण्यासाठी अनुदान देण्यात येणार आहे, म्हणजेच तुम्हाला घर स्वतः बांधावे लागणार आहे. त्याच्यानंतर पूर्णपणे तुम्हाला याचे हप्ते मिळत असतात.
जर तुमचं निमघर झालं असेल तर तुम्हाला एक हप्ता दिला जातो, त्याचे आपल्याला फोटो काढावे लागतात, ते गव्हर्नमेंटला पूर्णपणे अपलोड केल्यानंतरच तुमचा पुढचा हप्ता निघत असतो. असे तीन हप्त्यांमध्ये तुमचे जे पैसे असतील तर ते पूर्णपणे येऊन जातात. तर जे नागरिक जे कुटुंबात सध्याच्या स्थितीला भाड्याच्या घरामध्ये राहत आहेत, म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर सध्याच्या स्थितीला भाड्याने राहत असाल किंवा तुमचे घर हे स्वतःचे नसेल तर तुम्हाला या योजनेचा शंभर टक्के लाभ भेटणार आहे. कारण तुम्ही जिथे राहता तिथलं तुम्हाला पुरावा द्यायचा आहे. जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर तुम्हाला घराचे ॲग्रीमेंट द्यायचं आहे. जर तुम्हाला काय अडचण असेल तर नक्की आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, प्रत्येक कमेंटचे उत्तर हे आपण देत असतो. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा.